मालेगाव शहरात 8 दिवसात दोन वेळा घरफोड्या, पुन्हा चोरट्यांनी वळवला बंद घरांवर मोर्चा. नागरिकांमध्ये संतापाची लाट, पोलिसांना सुरक्षा उपाययोजना करण्याची मागणी. शिवशक्ती कॉलनीत चार घरफोड्या, 7 लाखांचा ऐवज लंपास. मालेगाव, दिनांक 5 मार्च 2025. मालेगावच्या अयोध्या नगरातील शिवशक्ती कॉलनीत चार घरफोड्या होऊन 7 लाखांचा ऐवज चोरीस गेला. चोरट्यांनी सोने, चांदी, रोख रक्कम लंपास केली. दोन घरमालक बाहेरगावी असताना आणि दोन वरच्या मजल्यावर झोपले असताना खालच्या घरांमध्ये चोरी करण्यात आली. 8 दिवसांत सोयगाव परिसरात ही दुसरी मोठी चोरी असून नागरिकांनी पोलीस प्रशासनाने तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली आहे. छावणी पोलीस ठाण्याने तपास सुरू केला आहे.
तसं जर केलं तर तुमची कॉलनी सिक्युरिटी होईल आणि जो कुठलाही चोरीशिवाय विरुद्ध जो कुठला प्रकार घडतो तो घडणार नाही. तर असं तुमच्या कॉलनीला तरुण पोरांनी असं काही केलं तर ते बेटर होईल. ठीक आहे, आपण प्रयत्न 100% करू की यातला हा चोर सापडायला पाहिजे. आपण प्रयत्न करू, आमची टीम पूर्ण प्रयत्न करणार आहे. आता आपण डॉग स्क्वॉड, फिंगरप्रिंट.